त्याच्यावरती.
कुठल्याही पक्षाचं नाही, एक बांधील पक्ष आमचा कोणताही नाही.
शिवसेना काढली कोणी?
दर्शको नमस्कार, मी sardarjadhav, Digital Kolhapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लोक काय म्हणतायत हे पाहण्यासाठी आपण groundreport करतोय. गावोगावी जाऊन लोकांच्या मनामध्ये काय आहे ते पाहण्यासाठी लोकांच्यात जाऊन त्यांची मतं जाणून घेतोय. काही वेळापूर्वी आम्ही धामणी खोरे प्रकल्प जो आहे, धामणी खोरा जो आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या मासुर्ली गावामध्ये तिथल्या लोकांच्यात जाऊन त्यांची मतं जाणून घेतलीत. सध्या आम्ही तुळशी खोऱ्यामध्ये आलेलो आहोत, धामोडच्या भागामध्ये. की बाबा तुम्हाला काय वाटतं, तुम्ही इलेक्शनमध्ये तर मतं देताय नेत्यांना, आज इथं मीडियाला तुम्हाला मतं द्यायचं आहे यासाठी की तुमच्यापर्यंत नेते जे आहेत ते इलेक्शनच्या काळामध्ये तुमच्या चुलीपर्यंत येऊन मतं मागतात, तुम्हाला वेगवेगळ्या आश्वासनांची एक लिस्ट असते ती देतात, तर ते आश्वासनं तुम्हाला पूर्ण केल्यात काय निवडून आलेल्या नेत्यांनी आणि येणारे जे नेते आहेत, हां,
आतापर्यंत जे खासदार झाले ते आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेच नाहीत.
कोण म्हणजे आत्ताचे जे शिवसेना शिंदे गटाचे जे खासदार आहेत ते तुमच्यापर्यंत
आता सध्याचे खासदार ते आतापर्यंत पोहोचलेच नाहीत, इथपर्यंत कधी आलेच नाहीत. एकदा इलेक्शनला येऊन गेले ते परत तिकडे आलेच नाहीत.
नाही.
एकदा मतदान घेतले
मला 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 ह्याच्याबद्दल एक सांगायचं की मी खूप ठिकाणी फिरताना मला एक गोष्ट जाणवली की लोक म्हणतात की आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. आता काही मासुर्लीच्या भागात पण म्हणत होते आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. मतदारसंघ फार मोठा आहे, म्हणजे आपला खासदारकीचा मतदारसंघ, म्हणजे आता विधानसभेचा जरी मतदारसंघ
नाही, किमान 5 वर्षात एकदा तरी, किमान 5 वर्षात एकदा तरी कामाच्या प्रती तरी.
माझं म्हणणं आहे की तुम्ही सामान्य नागरिक म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा कुठले कामं घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्याने झाले नाहीत किंवा काही असे काही अडचणी झाल्या?
आतापर्यंत आम्ही त्यांच्यापर्यंत जाण्याचा योगायोग कधी आलाच नाही. पण सामान्य नागरिक या नात्याने सांगतो की जेणेकरून खासदारांचं हे आपलं मतदारसंघ आहे, या मतदारसंघाकडे बारकाईने लक्ष असणं गरजेचं आहे. आता खासदारकीवर बोलत असताना बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की जेणेकरून आत्ताचे जे सरकार चाललंय, ज्या दिशेनं चाललंय, आता 2024 ही निवडणूक आहे एप्रिल 2024ला लोकसभेची. साधारणपणे गेली 10 वर्षे मोदी सरकार आहे. मोदी सरकार यासाठी म्हणतोय की भाजपचं सरकार आहे, पण आता आपण त्याला मोदी सरकार म्हणूनच त्याचं नाव लौकिक आहे, जेणेकरून मोदींचं जणू काही सरकार चाललंय, जाहिराती त्या चालल्यात.
जाहिरातीत
पण हे वास्तवता नाही. वास्तवता काय, हे भाजपचं सरकार आहे. भाजप हा एक राष्ट्रीय पक्ष आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की नाव जाणून बुजून पुढे केलं म्हणजे मोदी
हा एक नाव जाणून बुजून पुढे केलं जाते. जसं पूर्वी आतापर्यंत असं कधी मला ऐकण्यात आलं नाही, पण आता सध्या तरी हे चाललेलं आहे.
नाही, आता तुम्ही डायरेक्ट राष्ट्रीय राजकारणावरती बोलायला लागलाय. तुमचा म्हणजे तुम्ही कुठल्या पक्षाचे, एका वेगळ्या पक्षाचे आहेत, गटाचे आहात म्हणून त्याच्यावरती
आम्ही कुठल्याही पक्षाचं नाही, एक बांधील पक्ष आमचा कोणताही नाही.
नाही. मला आता तुम्ही विषयच काढलाय म्हणून म्हणायचं आहे की आता आपल्या इकडं <clears throat> खासदारकीची जी सीट आहे ती जवळजवळ शिवसेनेला जाईल, म्हणजे शिवसेना शिंदे गट आहे आणि ठाकरे गट आहे. शिंदे गटाचे सध्याचे विद्यमान खासदार आहेत आणि ठाकरे गटाच्या बाजूने काही 2-3 नावं चर्चेत आहेत. तर इकडं कुठला म्हणजे ठाकरे गटानं कुठला नेता दिल्यानंतर तुम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊन आपली कामं किंवा आपल्या भागाच्या प्रगतीसाठी तो आला तर योग्य होईल असं वाटतंय?
आता नेता कोण आहे याला महत्व नाही, त्याच्या नेत्याचं आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, त्या सगळेच नेते असे करायला लागलेत की समोर आलं की लगेच पक्ष बदलतात, लगेच. आता काय कळायलाच तयार नाही की प्रत्येकाचं असं झालं की पुढं काहीतरी ईडी लागणं हे प्रकार होतात आणि मग ते पक्ष बदलतात, मग पाठीमागल्या जनतेनं जायचं कोणाकडे?
त्या भीतीमुळे ते पक्ष बदलतात किंवा तुम्हाला काय वाटतं की शिंदे गट यावा का इकडे ठाकरे गट यावा?
ठाकरे.
तुम्ही ठाकरे गटाचे?
आता
तुम्ही कुठल्या म्हणजे पक्षाच्या आहात गटाच्या?
अहो, आम्ही काय ठाकरे गटाचे नाही आहे, पण कसे ठाकरे गटा आधी नावं सांगतात इकडे निवडून जातात एकीकडं, त्यांच्या पाठीमागे ईडी लागते किंवा काय लागतंय किंवा त्यांना काहीतरी वेगळंच भूल धावतात म्हणून ती बाजूला का जातात? मागच्या जनतेचा विचार काय?
मला आता <laughs> तुम्हाला विचारायचं काय, तुम्ही शिंदे गटाचे आहात कारण तुम्ही आंबेडकरांची माणसं आहात.
नाही नाही नाही, तसा काही संबंध नाही.
हा? आंबेडकरांच्या पाठिंबा इलेक्शनला फिरला नाही?
इलेक्शनला आम्ही मागच्या वेळी दिलं, आंबेडकरांना पण मतदान दिलं, पण आंबेडकर त्यावेळी कुठं होते, कुठल्या सत्तेत होते आणि आता कुठे गेल्यात
म्हणजे
होय, पैशाला
आणि पुढं कुठं जातील ते आम्ही काय सांगू शकत नाही. त्यांचं काहीतरी वेगळं प्लॅन असेल म्हणून ते तिसरीकडे जायत असतील, त्याचा काही विषय नाही. पण मागच्या जनतेचं वाटाघाट काय?
नाही, हा मुद्दा हा मला अशा तरुण भावाचं एक मत घ्यायचं आहे भावा तुझं, की तू आता एवढा फिरतोयस, तुझा बाहेर संपर्क आहे, तिकडच्या कोकणातला तुझा अनुभव आहे आणि तू इकडच्या राजकारणात तर असतो, तुझं मत द्यायला तर प्रत्येक वेळी आवर्जून इकडे गावाकडे येत असतोस.
राजकारणी जर असा पक्ष बदलत राहिला तर मग जनतेने काय करायचं?
तर आता हे जे बोलले त्याच्यावरती काय म्हणायचं तुला?
कसं आहे, आता राजकारणाने जनतेचा विचार केला पाहिजे. मतदान मागायला येतात त्यावेळी सगळे फिरतात, घरापर्यंत येतात, मतदान घेतात आणि अचानक पक्ष बदलतात. जनतेने काय करायचं? त्यानंतर इकडे येतच नाही. त्यामुळे आता महाराष्ट्राचं पॉलिटिक्स असं झालंय की कधी कुणीकडे खिचडीच झालेलं आहे, कधी कुणीकडे कोण जाईल सांगता येत नाही.
पैशाचं जसं ते म्हणले ते नुसतं पैसा.
हा तोच खेळ चालू आहे. त्यामुळे जनतेने नेमका आता कुणाला जायचा हा मोठा प्रॉब्लेम झाला. ह्यांचे पक्ष बदलतात, हे इकडून निवडून येतात, परत तिकडे जातात, पण जनतेने काय करायचं हा मोठा इथं हे आहे.
आता हे बघा, काही जण काय म्हणतात की काहीतरी करण्यात कोण निवडून येणार काय देणं घेणं नाही, खरं आपल्याकडला भाग असा दुर्गम वाड्या वस्त्यांचा आहे की इकडं चांगला नेता आला तरच आपल्याला चांगल्या सुविधा मिळतात. आमच्या काहीतरी सुविधा चांगल्या मिळाल्या की मग पोरांचे लग्न बिग्न होण्यापासून आपल्याला पुढे उत्पन्नाचे साधनं
नेता चांगला कोणाला म्हणायचं?
वाढण्यापर्यंत होतात. तर मग तसा चांगला नेता कुठला?
नेता काय आलंय, ह्यांनी तमाशाचा फड केला सगळा राजकारणावरल्या लोकांनी. म्हणजे राष्ट्रवादी गेली घेतली त्याला वाईट म्हणले ते, हो सगळं ते भाजपमुळे सगळं सत्यानाश केला आहे याचा.
इनडायरेक्टली भाजपच्या राजकारणावर असं म्हणायचं आहे.
म्हणजे ह्या राजकारणात हेच राहिलं ना हो. हा नीतिमत्ता राहिलीच नाही.
नीतिमत्ता राहिली नाही. नाही, राजकारण नीतिमत्ता पाळली तर सामान्य लोकांच्यात त्याचा चांगला मेसेज जातो.
कोण उपयोग जे ते कसं आहे, स्वार्थ बघायला लागला आहे तिथं.
इथं हेच हिनीच
समर्थक आहे खरं. आता हे वारा आलंय, त्या वाऱ्यानं तर जायला पाहिजे का? सगळीकडे आता हे गद्दार म्हणायला लागलेले आहेत कुणाला, शिंदे गटाला.
म्हणजे काय वाटतं ते गद्दार की हा आहे का नाही आहे?
त्यामुळं गद्दार की आहे की फुटून जायचं नाही हो. ती त्यांच्या जेव्हा कसं झालंय हे शिंदे आणि कुणीतरी हा चालत नाही ते.
अहो, घर बांधायचं कुणाचं तरी काढून घ्यायचं कुणीतरी, असं चालेल काय? आ आमचा जागा जर घराचा जर उद्या कोणतरी दुसरंच न्यायला लागलं चालतंय?
आता हे शिंदे का नाही शिव
शिवसेना काढले कुणी, ज्यांची मूळ काढले त्यांनी, उद्या सत्ता आली म्हणून काय घेऊन जाऊन चालेल?
घेऊन झालं.
आ
हा मुद्दा आहे सोडा. मला सगळ्यात महत्वाचं कशावरती बोलायचं आहे की लोकसभेवरतीच. आता हा भरपूर ठिकाणी जाताना लोक
आता लोकसभेसाठी आपल्या kolhapur जिल्ह्याला, लोकसभेसाठी आपल्या kolhapur जिल्ह्याला कोणत्या पक्षाला दिलं जाईल असं वाटतंय?
कोणत्या पक्षाला तिकीट असेल
चर्चेत असणारं नाव सध्या शिवसेनेचं जे आहे की ज्याच्या ठाकरे गटाला पण इकडलं तिकीट भेटेल.
शिवसेना आणि शिंदे गट.
हा हा
अजून कुठला पक्ष असा आहे का?
नाही, आता युती आणि महाविकास आघाडी या दोनच असणार ना.
युती आणि महाविकास आघाडी. माझ्या मते शिवसेनाचाच खासदार असायला पाहिजे, 100% शिवसेनेचाच असायला पाहिजे, जो ठाकरे गटाचा, कारण ठाकरे गटाचाच असायला पाहिजे.
कुठला ठाकरे गटाचा म्हणजे
जेणेकरून कसं आहे माहिती आहे काय, आता वरच्या सरकारवर बरंच डिपेंड आहे की वरचं सरकार काय येते, काय खाली निधी लागतोय, तो आपल्या हातातला मुद्दाच नाही. पण आता सध्या तरी शिवसेनाच आपल्याकडे बऱ्यापैकी चाललेलं असं वाटायला लागले.
ठाकरे गटाची काही नावं तुम्हाला माहित आहेत का, की कुठली कुठली नावं पुढे आहेत ज्याला कुठला नेता आला तर आपल्याकडे बरं होईल?
काय तसं काय
आता सध्या चर्चेत नाव कोणाचंच नाही, त्यामुळे आपल्या लक्षातच येणार नाही ना काय.
काहीच नाही. ओके, म्हणजे vijaydevane असतील, चेतन नरके असतील किंवा घाडगे साहेब असतील, त्यांच्यातलं कुणाचं काय वाटतं?
सध्या चर्चेत नाव नाही. नाही नाही, तसं चर्चेत नाव येण्यासारखं त्यांनी इथपर्यंत कार्य करायला तर पाहिजे, इथपर्यंत पोहोचणे जनसामान्यात पोहोचायला पाहिजे, त्याच्यावर त्यांचं चर्चेत नाव येणारच नाही.
हा, तेवढं कारण
लक्षात आलं काय?
तुम्ही राजकारणाबद्दल उलट लय बोलायला पाहिजे, तुम्ही राजकारणात असता.
नाही नाही नाही, त्यात काय नाही.
काय नकोच आहे राजकारण, राजकारणच नको ते. <laughs> राजकारण हे आपल्याला जन्मापासून मृत्यूपर्यंत कायम पाचवीला पुजलेलं आहे आणि त्याच्यात प्रत्येकाने ऍक्टिव्ह असलं तरच काहीतरी आपला फायदा होतो.
काय सगळा झाला चोथा
काय राहिलेलं नाही म्हणायचं आहे का? मग पूर्वी होतं चांगलं राजकारण,
पूर्वी होत
होते की, होतं की.
पूर्वी राजकारण होतं, म्हणजे कधीपासून बदललंय राजकारण?
आता एक वर्षे 1.5 वर्ष झाले की, आता 2 वर्षे.
राजकारणात काय राहिलं नाही, राम राहिला नाही असं म्हणायचं.
हो, काय काय नाही. हो.
त्यामुळे तुम्हाला राजकारणावर बोलायचंच नाही. एवढं नैराश्य आलं या लोकांना, काही लोकांना, की बाबा काही वर्षापूर्वी राजकारण बऱ्यापैकी चांगलं होतं म्हणे, परंतु आता अवस्थाच राहिली नाही. बरं, तू बोल बाबा, एका कोपऱ्याला बसलायस. हा,
कशा नको, मी नाही.
बोल की, बोल की जरा.
लोकसभेची निवडणूक लागली आता एप्रिलला लागली, तर तू मतदान बटन दाबायला जाणार का नाही?
नाही नाही नाही, मी मला काय माझं काहीच नाही. जाणार. आता ते बोलते नाही.
ड्रायव्हर आमच्यासोबत.
नाही, हीच मतं पाहिजे होती की बाबा
मला काय बोलायचं?
राजकारणामध्ये लय काय काय चाललंय, कुठं कुठं काय काय चाललंय, ती काय काहीतरी करत असेल, पैशावरती खेळे असतात खूप ठिकाणी. खरं सामान्य नागरिकाला हे महत्वाचे मुद्दे वाटतात की त्यांनी नीतिमूल्य पाळली पाहिजेत, समाजात एक व्यवस्थित मेसेज जाईल या गोष्टीवर सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे. माझ्याच गावाकडे आल्यानंतर खूप साऱ्या वेगळ्या चर्चा असतात, ऑन कॅमेरा बोलायसाठी खूप लोक टाळतात, पण खरं ह्या चर्चा काही प्रमाणात सिरियसली या नेत्यांनी घ्याव्यात, कारण याच्यातूनच हे पुढल्या असणाऱ्या राजनीतिक फळ्या तयार होत असतात.
आता सध्या काय चाललंय माहितीये काय, जनतेला सध्या हे करायला लागलेत, म्हणजे धान्य देऊन, पैसे देऊन, म्हणजे कष्ट करायची सवय कमी करायला लागल्यात.
हां,
ही सवय चुकीच आहे. काय चाललंय माहितीये का, आता धान्य द्यायचं, पैसे द्यायचे महिन्याला, काय गरज नाही. तुम्ही त्याच्या बदली शेतीला प्रोत्साहन द्या, शेतीला त्याच्या बदली खतांना हे द्या, अनुदान द्या, अनुदान द्या, सबसिडी द्या, जेणेकरून लोक शेती करतील, कष्ट करतील.
सबसिडी द्या, बरोबर आहे.
लोकांना
तुमचा मुद्दा हा एवढा मोठा आहे की नाही, याच्यावरती मोठमोठे जे अभ्यासक लोक असतात ना, याच मुद्द्यावरती जास्त बोलत असतात.
हे देऊन काय फायदा नाही हो.
खरं हा बरोबर आहे मुद्दा.
हे देऊन काय, तुम्ही धान्य देऊन आळशी बनवायला लागलाय, लोकांना आळशी बनवायला लागलाय पैसे.
समाजाला वेगळ्या दिशेने न्यायचं जे राजकारण चाललंय ह्याच्यावरती मोठमोठे अभ्यासक लोक मतं मांडतात. खरं हे सामान्यपर्यंत का पोहोचत नाहीत? कारण ते एकदम अशी किचकट भाषेत अभ्यास भाषेत मांडतात. तर ह्यांचा जो अभ्यास आहे हा मुद्दा इतका बरोबर आहे.
ते त्यांच्या अभ्यासात कुठेतरी आलं असेल, खरं खूप लोकांनी हा मानलाय की याच्यामुळे लोकांना बरं वाटतं की मला हे पैसे मिळायला लागलेत, मला हे मिळायला लागले, तर त्याच्यापेक्षा ह्याच्या उत्पन्नाला रेट चांगला मिळाला, हा
हा, शेतीला दर द्या, शेतीला दर द्या, खतांना सबसिडी द्या, शेतकऱ्याला प्रोत्साहन द्या, शेतकऱ्याला काहीतरी द्या आणि त्या राबण्यासाठी त्याला हे येऊ द्या.
सबसिडी द्या, म्हणजे त्याला अधू बनवू नका.
ते कष्ट न करू नये म्हणून तुम्ही हे करायला आलाय. कष्ट करू नये तर आयतच धान्य द्या, आयतेच पैसे द्या, मग तो काय कष्ट करायचा बंदच, निवांत राहिला, काय उपयोग आहे त्याचा?
म्हणजे हाच एक राजकारणाचा भाग आहे. एकंदरीत मला लोकसभेवरती चर्चा घ्यायची होती. लोकसभेमध्ये तुम्हाला असं म्हणायचं आहे की बाबांनो इकडं ठाकरे गटाला जर प्राधान्य दिलं तर त्याचं कुठेतरी इकडं सरशी होईल आणि त्यांनीच चांगलं राजकारण करतील किंवा त्यांनीच चांगली सत्ता राखतील असं यांचं म्हणणं आहे. बघूया काय होतंय शेवटी, एप्रिल नंतर काहीतरी दिशा दिसूनच येईल. तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद.